आता वॉर्डमध्ये बघायला गेलो तर वॉर्डमध्ये छोटी छोटी कामं असतात. रस्ते रुंदीकरण एक आलं, त्या रस्त्याचं रुंदीकरणाबरोबर रस्त्याच्या क्वालिटी रोड्स तयार झाले पाहिजे. छोटे छोटे पॉटहोल होतात, प्रत्येक पावसात ते खराब होतात. एखादा माणूस जात असतो, पडतो, सायकलवर मुलं जात असतात, पडतात, म्हणजे आपल्या जीवाला सुद्धा धोका होतो. त्यामुळे त्याचं एक नियोजन चांगलं झालं पाहिजे. राहिला दुसरा प्रश्न, पायाभूत सुविधांपैकी एक लाईट असते. तर लाईटमध्ये सुद्धा हे जे ओपन वायरिंग लाईट्स असतात, त्याच्यामध्ये जर आपण त्याच्याऐवजी अंडरग्राऊंड जर केलं तर ते का जास्त फायद्याचं आहे? कारण तिथनं फांदी पडणार, शॉर्ट सर्किट होणार, नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होणार. परत आरोग्य, ह्या सगळ्या गोष्टी जर नवीन प्लॅननुसार केल्या. तसंच बघायला गेलो तो गटार आहेत, ओपन गटार आहेत. कधी कधी रात्रीच्या गटारात कोणाला काय दिसलं नाही, कोण पडतो किंवा ओपन गटार असल्यामुळे ते साठल्यामुळे ते आरोग्याला पण त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. तर ते कसं अंडरग्राऊंड करता येईल, त्याचं नियोजन कसं चांगल्या पद्धतीने करता येईल, ह्या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत. ह्याच्यावर जर जास्तीत जास्त भर दिला तर मला वाटतं नागरिकांचं अजून जीवनमान तिथे सुधारू शकतं.